ओपळ सोडून कुठेतरी लांब निघून जावंस वाटतंय ना अजून किती दिवस सोसावं हो लागणार हेच तुझ्या डोक्यात कायम असत त्याच त्याच गोष्टींना पुरता कंटाळून गेलायस तू मला माहिती आहे या वेदना आता तुला सहन होत नाहीये यापुढे अशी समस्या तुला सतावणार नाही तू आजपर्यंत भरपूर दुःख सहन केलंस तुझी वाईट वेळ संपून जाईल त्यानंतर येथील सुखाचे सोन्यासारखे दिवस बाळा तू प्रयत्न करत राहा जिथे तू थांबशील तिथून पुढे तू हाती घेतलेले कार्य आम्ही पूर्णत्वास नेऊ हो। तू प्रयत्न करत राहा यश तुझी वाट बघत तुला आजपर्यंत आम्ही अनेक संकटातन तारलं उद्या येणारं